Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
नवी आबादी शाळेत अखेर उर्दू शिक्षक मिळाले. शिराज रजा यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाला यश. गेल्या 2 वर्षापासून उर्दू शिक्षकाच्या कमतरतेमुळे त्रस्त झालेल्या जिल्हा परिषद प्राथमिक नवी आबादी शाळेला अखेर उर्दू शिक्षक मिळाले आहेत. शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष शिराज रजा यांनी या काळात संबंधित अधिकारी वारंवार पत्रव्यवहार करून शिक्षक नेमणुकीची मागणी केली होती. त्याच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर ही मागणी पूर्ण झाली. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा माहूर येथे विनंती बदलीद्वारे ज्येष्ठ उर्दू शिक्षक लिकायत अली सर यांची बदली नवी आबादी शाळेत करण्यात आली आहे. त्यांनी आपल्या 30 वर्षाच्या दीर्घ सेवेत असंख्य विद्यार्थ्यांना घडवले असून त्यांच्या शिपाईपैकी अनेकजण आज डॉक्टर, शिक्षक तसेच प्रशासकीय सेवेत कार्यरत आहेत. रुजू होताना लिकायत सर म्हणाले, माझ्या उरलेल्या सेवाकाळात मी नवी आबादी शाळेतील विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी पूर्ण समर्पणाने काम करणार आहे. दिनांक 11 ऑक्टोबर रोजी शाळेत त्यांच्या स्वागत समारंभाचे आयोजन शाळा व्यवस्थापक समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात करण्यात आले. अध्यक्ष श्री श्रीराज रजा यांनी शाल व फळाची टोपली देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सो ललिता जोशी मॅडम, ज्येष्ठ सहाय्यक शिक्षक एस. एस. पाटील सर, उर्दू विभागाचे शिक्षक जमीर अहमद सर, सो नकाते मॅडम व सय्यद मुजीब सर उपस्थित होते. मुख्याध्यापिका सो ललिता जोशी मॅडम यांनी लिखायत सरांचे स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. सहाय्यक शिक्षक एस. एस. पाटील सर व सो नकाते मॅडम यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला, तर उर्दू विभागाचे जमीर अहमद सर आणि सय्यद मुजीब सर यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांमध्ये व पालकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. 2 वर्षानंतर उर्दू शिक्षक मिळाल्याने शाळेत नवचैतन्य निर्माण झाले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी गणेश वाडेकर, माहूर.